नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार अवकाशात होणाऱ्या ग्रहांच्या स्थितीचा मानवी जीवन आणि पृथ्वी तलावर परिणाम होत असतो. शनिदेवाची स्थिती अशीच काहीशी असणार आहे. त्यामुळे तीन राशीच्या जातकांना अडोतीस दिवसांचा कालावधी त्रासदायक जाणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या तीन राशी. शनिदेवाची एकदा का एखाद्यावर नजर पडली की भल्या भल्यांची पायाखालची वाळू सरकते. त्यामुळे शनीचा प्रभाव कमी व्हावा यासाठी उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव एका राशीत अडीच वर्ष राहतात, त्यानंतर दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. पण या कालावधीत त्यांचा प्रभाव मागच्या आणि पुढच्या राशीवर असतो. त्याला ज्योतिषीय भाषेत sadesati संबोधलं जातं. तर शनीची चतुर्थ आणि अष्टम स्थानावर नजर असते, त्यामुळे या राशींवर शनीचा प्रभाव दिसून येतो. सध्या शनिदेव स्वतःच्या कुंभ राशीत विराजमान आहेत. त्यात सूर्यदेव गोचर करत कुंभ राशीत येणार आहे. त्यामुळे शनीचं तेज कमी होणार आहे. अर्थात सूर्याच्या प्रभावामुळे शनिदेव अस्ताला जाणार आहे. शनिदेव अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी अस्ताला जातील. अडोतीस दिवस शनिदेव अस्त स्थितीत असणार आहे. सव्वीस मार्चला सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी शनीचा उदय होईल. त्यामुळे या स्थितीचा फायदा काही राशींना होईल तर काही राशींना त्यांना त्रासाला सामोरे जावे लागेल. तर त्या कोणत्या तीन राशी आहेत ज्यांना याचा फटका बसणार आहे? पहिली राशी कुंभ राशी. या राशीच्या प्रथम स्थानात शनिदेव अस्ताला जाणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना बऱ्यापैकी फटका बसेल. एक तर सूर्य आणि शनीचं एकमेकांशी पटत नाही, त्यामुळे आत्मविश्वासात कमी जाणवेल. काही काम हाती घेण्यापूर्वी नकारात्मक विचार डोक्यात फिरत राहतील. एकंदरीत जीवनशैली एकदम धीमी झाल्याचं जाणवेल. काही होणारी कामही आत्मविश्वासाच्या उणीवेमुळे होणार नाहीत. त्यामुळे अडतीस दिवसांच्या कालावधीत शनीची उपासना करणं तुमच्यासाठी उत्तम राहील. ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर दुसरी जी राशी आहे ती आहे makar rashi. या राशीच्या दुसऱ्या म्हणजेच धन आणि वाणीच्या स्थानात शनी गोचर करत आहे. त्यात शनी अस्ताला जाणार असल्याने आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागेल. पैसा असूनही खर्च कसा होतो याचा तालमेल बसणार नाही. वारंवार पैशाची चणचण भासेल, त्यामुळे उसनवारी करण्याची वेळ येईल. त्यामुळे या कालावधीत मोठी आर्थिक व्यवहार करणं टाळावं. अडतीस दिवसाच्या येणाऱ्या प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात तिळाचा दिवा लावावा. त्यानंतरची तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. या राशीच्या चतुर्थ स्थानात शनीचा गोचर होत आहे.
अडीचकीमुळे शनीचा त्रास आधीच वाढलेला असेल, त्याच शनिदेव अस्ताला गेल्याने त्रास अजून वाढेल. कौटुंबिक स्तरावर अडचणींना सामना करावा लागू शकतो, वारंवार अपमान सहन करावा लागू शकतो. त्यामुळे कौटुंबिक कार्यक्रमांना हजेरी लावण्याची इच्छाच उरणार नाही. शनी चालीस अडोतीस दिवसाच्या कालावधीत पठण करावं शनी चालिसाचं. तसेच पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून त्याखाली शनिवारी दिवा सुद्धा लावावा. तर वृश्चिक, मकर आणि kumbh rashi यांना थोडाफार त्रास या अडोतीस दिवसांमध्ये होऊ शकतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.